संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात सामाजिक उपक्रम महिला भगिनींचा उत्स्फूर्त प्रतिसाद, तर महिलांच्या किलबिलाटाने वाहणारी सरिता, अतूट शब्दांनी गुंफलेली कविता, जाणीवांच्या पलीकडे जगावेगळं गाव, हेच तर आहे हळदी कुंकू कार्यक्रमाचं नाव. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी पाहणार आहोत ती संगमनेर तालुक्यातून आणि बातमी आहे संगमनेर पोलीस ठाण्याअंतर्गतली. प्रेक्षकांनो, प्रारंभीच्या काळात महिलांची सामाजिक कोंडी फोडण्यासाठीचा प्रमुख मार्ग म्हणून समाज सुधारकांनी हळदी कुंकू कार्यक्रमाचा वापर सुरू केला होता. महिलांशी थेट संवाद साधणे, काही विषयावर चर्चा घडवून आणणे हे अशक्य असल्याने या कार्यक्रमांना महिला एकत्रीकरणाचा साठीचा परंपरागत मार्ग म्हणून वापर केला गेला. या निमित्ताने महिला एकत्रीकरण करून महिलांच्या आरोग्य समस्या, विवाह समस्या तसेच सकारात्मक ऊर्जा याची चर्चा महाराष्ट्रात घडवली गेली. महिला सेवा मंडळ हळदी कुंकू समारंभ, तिळगुळ वाटप समारंभ एकोणावीसशे बावन्नमध्ये सावित्रीबाई फुले यांनी या मंडळाच्या माध्यमातून महिलांच्या एकत्रीकरण, वैचारिक देवाणघेवाण यासाठी प्रयत्न केले. सर्व वर्गीय महिलांचा सहभाग या मंडळाचे वैशिष्ट्य होते आणि याच पार्श्वभूमीवर संगमनेर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे साहेब यांनी आज संगमनेर तालुका पोलीस स्टेशनच्या वतीने सर्व महिला भगिनींचे हळदी कुंकाच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. सदर कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व महिला भगिनींचे संगमनेर तालुका पोलीस स्टेशनच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन स्वागत देखील करण्यात आले होते. हळदी कुंकू कार्यक्रम म्हणजे एक रम्य पहाट, महिलांनी गजबजलेली वादळवाट, सोनेरी क्षणाची एक आठवण, अनुभवाची गोड साठवण, महिलांच्या किलबिलाटाने वाहणारी सरिता, अतूट शब्दांनी गुंफलेली कविता, जाणीवांच्या पलीकडे जगावेगळं गाव, हेच तर आहे हळदी कुंकू या कार्यक्रमाचे नाव. प्रेक्षकांनो, आजच्या हळदी कुंकू कार्यक्रमासाठी लाभलेल्या प्रमुख अतिथी संगमनेर पोलीस उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सोमनाथ वाकचौरे यांच्या धर्मपत्नी श्रीमती ओवी वाकचौरे मॅडम, तसेच संगमनेर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे साहेब यांच्या पत्नी श्रीमती आशा ढुमणे मॅडम, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट फटांगरे ताई, त्याचबरोबर प्रगतिशील शेतकरी महेश गोपने यांच्या धर्मपत्नी श्रीमती मनीषा गोपने आदी महिला भगिनी, महिला पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
ही ओळख अशी झाली नसती. एक वर्ष दोन वर्ष थांबून आम्ही दुसऱ्या गावी चालले जातो आणि तुम्ही तिथून निघून जाता, पण जे सहकार्य तुमच्यात आणि साहेबांमध्ये जे राहतं हे फार अमूल्य आहे. कारण आपले सर्व सहकारी मिळून साहेबांना सगळा सपोर्ट करतात, यामुळे साहेब पण पुढच्या गोष्टीला सगळ्या गोष्टी म्हणजे ॲग्रेसिव्ह राहतात. आणि धन्यवाद मी असं देते की सगळं आपले जे पोलीस कर्मचारी आहेत यांच्यात आणि साहेबांमध्ये पहिल्यापासून ते आत्तापर्यंत शेवट.
Bureau report, news N M P, Sangamner.